Sangli च्या Miraj मध्ये गणेश तलावात हजारो मासे मृत्युमुखी पडलेत. त्यामुळे तलावातील काठावर मृत माशांचा खच पडलाय. पाणी दूषित झाल्यामुळे माशांचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे तलावात निर्माल्य कचरा न टाकण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलंय.
कालपासून गणेश तलावामध्ये मासे मृत होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या संदर्भात स्वच्छता विभागाकडून त्याचं कारण काय आहे त्याचा शोध चालू आहे. नागरिकांना पण मी महानगरपालिका प्रशासनातर्फे आवाहन करते की जे काही धार्मिक विधीच्या संदर्भातले जे निर्माल्य आहे ते गणेश तलावामध्ये न टाकता आपले जे काही ठिकठिकाणी निर्माल्य कुंड आहेत तर त्या कुंडात टाकण्यात यावं. त्याचबरोबर जो वेगवेगळा कचरा आहे जो नागरिकांकडून गणेश तलावात टाकला जातो तो त्यामध्ये न टाकता कचरा कुंडीतच टाकला गेला पाहिजे. अन्यथा महानगरपालिका प्रशासन त्यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल त्यांच्याकडनं.
Zee 24 taas.